शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आज मंगळवार तर छेचाळीस हजार रुपये याप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मंगळवारी पीक विमा खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. निवडणुकीपूर्वीच मुख्यमंत्र्याचा मोठा निर्णय. तर आता खात्यामध्ये पैसे तर जमा होण्यास सुरुवात. तर आजपासून जे काही पैसे जे काही पीक विम्याचे या जिल्ह्यांमध्ये नऊशे पस्तीस कोटी रुपये, किती नऊशे पस्तीस कोटी रुपयाची रक्कम या जिल्ह्यांमध्ये आता वाटप सुरू. तर मंगळवारी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आजपासून जे काही पीक विम्याचे पैसे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास इथं सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही व कोणत्या जिल्ह्यात इथं मिळणार आहे ते आपण जाणून घेऊया. यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये दहा हजार, वीस हजार, तीस हजार पर्यंतची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता काही ठिकाणी जे काही हेक्टरी इथं भरपाई इथं मिळत आहे, जे की पैसे खात्यामध्ये जमा होत आहे, त्यामध्ये छेचाळीस हजार किती होत आहे, यामध्ये छेचाळीस हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये जे की लाईव्ह खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे, अमरावतीमध्ये लाईव्ह खात्यामध्ये पैसे जमा होत आहे इथं दहा हजार रुपये. यवतमाळमध्ये सुद्धा लाईव्ह खात्यामध्ये पैसे जमा होत आहे अठरा हजार रुपये याप्रमाणे. त्यानंतर इथं वाशिममध्ये पैसे इथं जमा होत आहे वीस हजार रुपये याप्रमाणे. तर आता हे जे आहे तुमचं बाधित क्षेत्रानुसार तुम्हाला भरपाई इथं दिल्या जाते. तर त्यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल, अग्रिम पीक विमा असेल. त्यानंतर अकोला, अकोल्यामध्ये सुद्धा बावीस हजार पाचशे रुपये याप्रमाणे खात्यामध्ये पैसे येत आहे. बुलढाण्यामध्ये सुद्धा पैसे इथं जमा होत आहे नऊ हजार रुपये याप्रमाणे. नागपूरमध्ये सुद्धा लाईव्ह खात्यामध्ये पैसे इथं येत आहे पंधरा हजार रुपये याप्रमाणे. भंडाऱ्यामध्ये सुद्धा लाईव्ह खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे बारा हजार तीनशे रुपये. गोंदियामध्ये चौदा हजार सातशे रुपये याप्रमाणे. सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता हेक्टरी सतरा हजार रुपये इथं मंजूर झालेला आहे. चेक करून घ्या की तुमच्या जिल्ह्यांसाठी ज्याचं क्षेत्र जास्ती नुकसान झालेलं असेल तर त्यांना जास्ती भरपाई इथं देण्यात येणार आहे. चंद्रपूरमध्ये सतरा हजार रुपये याप्रमाणे, गडचिरोलीमध्ये एकवीस हजार रुपये याप्रमाणे. तर आता हे जे काही आपण यामध्ये बघितलेले आहे चंद्रपूरपर्यंत, तर या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जे की काय आहे, पीक विमा पीक विमा जे काही वाटप विमा इथं वाटप सुरू झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण गडचिरोलीपर्यंत बघितलेलं आहे. जळगाव आणि धुळे, जळगावमध्ये जे की इथं आठ आठ हजार पाचशे रुपये, धुळ्यामध्ये बारा हजार रुपये याप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये यामध्ये जे काही जिल्हे बघितलेले आपण यामध्ये धुळे, जळगाव, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती तर या जिल्ह्यांमध्ये लाईव्ह खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे. काय होत आहे? लाईव्ह खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे. तर तुम्ही चेक करून घ्या की तुमचा यामध्ये जिल्हा कोणता आहे. त्यानंतर इथे आपलं पेंडिंग जिल्हे, तर यामधील जे काही पेंडिंग जिल्हे आहे तर या पेंडिंग जिल्ह्यात लवकरच खात्यामध्ये जमा होईल. नंदुरबार आहे, त्यानंतर आपलं छत्रपती संभाजीनगर आहे. जे की हे जे जे जिल्हे पेंडिंग आहे, जालन्यामध्ये सुद्धा पेंडिंग आहे, बीड, लातूर, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, नांदेड, त्यानंतर पुणे. तर या जिल्ह्यांमध्ये जे की हे जिल्हे काय पेंडिंग आहे, तर या जिल्ह्यांमध्ये तीन ते पाच दिवस, किती तीन ते पाच दिवसात या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा करण्यात येणार आहे. तर आता छेचाळीस हजार रुपये या हेक्टरीप्रमाणे पैसे इथं जमा केले जातील. त्यानंतर आपले जे काही यामध्ये सातारा प्रोसेसिंगमध्ये आहे, लवकरच या जिल्ह्यात अपडेट येईल. सांगलीमध्ये सुद्धा इथं प्रोसेसिंगमध्येच आहे, लवकरच या जिल्ह्यात जे काही अपडेट इथं येणार आहे. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते जिल्ह्यांमध्ये कधी खात्यामध्ये जमा होत आहे, तर आता पेंडिंग जिल्ह्यांमध्ये तीन ते चार दिवसांमध्ये, किती तीन ते चार दिवसात इथं पीक विम्याचे पैसे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा केले जाणार आहे. तर आता पैसे का थांबू शकतात, म्हणजे आता बरेच जणांचे प्रश्न येतात की पैसे कशामुळे मिळत नाही व का थांबण्यात येते. त्याचं म्हणजे आधार लिंक नसेल, बँक खाते सेंडिंग नसेल म्हणजे त्याला लिंक नसेल, के वाय सी नसलेल्या शेतकऱ्यांची आणि चुकीचा मोबाईल नंबर दिलेला असेल किंवा चुकीची जी काही माहिती आहे माहिती दिलेली असेल तर त्यामुळे तुमचे पैसे इथं थांबू शकते. तर आता तुम्ही लगेच चेक करा, तात्काळ तुम्ही काही चुकी असेल तर तात्काळ इथं दुरुस्त करून घ्यायची आहे. तर आता पैसे जर तुम्हाला तपासायचे असेल तर कसे तपासायचे आहे, सर्वप्रथम तुम्ही बँकमध्ये जाऊन चेक करा किंवा प्रधानमंत्री पीक विमा योजना काय आहे, पीक जे काही गुगलवरती जाऊन पीक विमा जरी टाकलं तरी वेबसाईट इथं येऊन जाईल. पहिल्याच लिंकवरती क्लिक करा, चेक, त्यानंतर चेक स्टेटसवरती क्लिक करून स्टेटस चेक करू शकता किंवा क्रॉप इन्शुरन्सची ॲप्लिकेशन डाउनलोड करून देखील तुम्ही इथून चेक करता येणार आहे. आता भरपाई जे काही खात्यामध्ये किती रक्कम इथं मिळणार आहे ते आपण जाणून घेऊ. तर यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर आणि ज्वारी आहे. तर आता सोयाबीनसाठी सतरा ते छेचाळीस हजार रुपये या हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर कापसासाठी एकोणीस हजार तीनशे रुपये याप्रमाणे खात्यामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तुरीसाठी सोळा हजार पाचशे ते अठ्ठावीस हजार रुपये याप्रमाणे. त्यानंतर इथं ज्वारीसाठी पंधरा ते सव्वीस हजार रुपये. तर आता आपण जे की यामध्ये बघितलेलं आहे तर या चार्टनुसार जे की रक्कम आहे ते या पिकांसाठी काय होणार आहे, जमा होणार आहे. जे की यामध्ये सोयाबीनसाठी सतरा हजार ते छेचाळीस हजार, कापसासाठी एकोणीस हजार ते तीस हजार, तुरीसाठी सोळा हजार पाचशे ते अठ्ठावीस हजार, ज्वारीसाठी पंधरा ते सव्वीस. तर जे काही याप्रमाणे तुम्हाला जे काही पैसे इथं दिला जाणार आहे. तर आता बरेच जणांचे प्रश्न येतात की बरेच जणांचे पैसे अधिक त्यांना मिळत नाही, तर अशांनी तुम्ही हे उपाय करायचे आहे. काय करायचं आहे, हे जर तुम्ही उपाय केले तर तुमच्या खात्यामध्ये पैसे तर जमा होईल. कारणे हे आहेत, त्यानंतर उपाय देखील आपल्याला इथं देण्यात आलेले आहे पैसे थांबण्याचे.
आधार लिंक नसेल तर बँकमध्ये जाऊन आधार लिंक करून घ्या. के वाय सी नसेल तर के वाय सी तात्काळ करून घ्या. चुकीची इन्फॉर्मेशन दिलेली असेल तर कृषी कार्यालय जिथून तुम्ही पीक विमा भरेल असेल तिथून माहिती दुरुस्ती करून घ्या. चोवीस ते अठ्ठेचाळीस तास इथं प्रतीक्षा करा, जे की पीक विमा मिळण्यास तुम्हाला मदत होईल. तर आता पीक विम्याचे पैसे कोणाला मिळतात व कधी मिळते हे जर पाहायचं असेल तुम्हाला, सर्वप्रथम तुमचे पंचनामे काय आहे इथं सर्वे कंप्लीट झालेले असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे तुमची जे काही यादीमध्ये नाव आलेलं देखील असणे आवश्यक आहे. सर्वसाधारण यासाठी जो काही कालावधी लागतो ते पंचेचाळीस ते नव्वद दिवस. त्यानंतर डायरेक्ट जे काही डी बी टीच्या माध्यमातून पैसे तुमच्या खात्यामध्ये इथं ट्रान्सफर केले जाते. तर आता जो काही पीक विमा आहे, जे काही पीक विमा आहे ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामधील काही पेंडिंगसुद्धा जिल्हे आहे जे की बाकी आहे अधिक, यामध्ये नंदुरबार आहे जे की दोन ते तीन दिवसात इथं जमा होईल. छत्रपती संभाजीनगर यामध्ये दोन ते तीन दिवसात इथं जमा होईल. त्यानंतर इथं प्रोसेसिंग आहे म्हणजे इथं टाईम लागणार आहे. जालन्यामध्ये चार दिवस इथं लागू शकते, बीडमध्ये चार दिवस इथं लागू शकतात, लातूरमध्ये चार दिवस इथं लागू शकतो, उस्मानाबादमध्ये चार दिवस इथं, जे की चार दिवस आहे. परभणी, हिंगोली, नांदेड तर या जिल्ह्यांमध्ये जे काही कालावधी टाईम इथं लागणार आहे. तर नांदेड जिल्हा झाल्याच्या नंतर यामध्ये आपलं इथे को सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, त्यानंतर इथे नांदेड. तर या जिल्ह्यांमध्ये जे काही पीक विमा जे काही पाच ते सहा दिवस, कोणत्या जिल्ह्यांमध्ये चार दिवसात इथं जमा होणार आहे. तर घाबरण्याचं काही कारण नाही, तुम्हाला लवकरच तुमच्या खात्यामध्ये जो काही पीक विमा आहे नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, नांदेड, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर तर या जिल्ह्यांमध्ये तीन ते चार दिवस किंवा पाच दिवसांमध्ये सरासरी सात दिवसाच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम यामध्ये खरीप असेल किंवा रब्बी असेल तर अशांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे इथं जमा केल्या जाणार आहे व टाकल्या जाणार.